अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये परत एकदा मी तुम्हाला सांगणार आहे, जसं मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की येत्या आठवड्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण आणि नवनाथाचं पारायण एकत्र मी करणार आहे, म्हणजे माझ्या घरात एकत्र होणार आहे, म्हणजे मी नवनाथाचं पारायण करणार आहे आणि माझे हसबंड जे आहेत ते गुरुचरित्राचं पारायण करणार आहे. तर खूप सुंदर पद्धतीने आज आमच्याकडे परत दुसऱ्यांदा म्हणजे या श्रावण महिन्यात दुसऱ्यांदा गुरुचरित्राचं पारायण हे चालू झालेलं आहे, याची सुरुवात झालेली आहे. आणि त्याचबरोबर एक खूप सुंदर गोष्ट मला दिसली, त्यामुळे मी मला असं वाटलं की मी तुमच्याशी ती शेअर करावी. त्याचबरोबर फटाफट तुम्हाला मांडणीसुद्धा दाखवून देते कशा पद्धतीने मांडणी केलेली आहे. आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ते खूप सोप्या आहेत. तर तुम्हाला असे छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यातनंच आनंद घ्यायचा असतो, त्याच्यातनंच तुम्हाला हे घ्यायचं असतं की हो आपली जी सेवा आहे ती फलदायी होत आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते की नक्की मला काय दाखवायचं आहे. बघू शकता इथे ह्या पद्धतीने इथे मांडणी आपण केलेली आहे. तर मी तुम्हाला एक जी गोष्ट मला दाखवायची आहे ती म्हणजे तुम्ही जर का ह्या दिव्यात बघाल, मी तुम्हाला अगदी जवळनं दाखवते, तुम्ही जर का ह्या दिव्यात बघाल तर तुम्हाला याच्यामध्ये फूल बनलेलं दिसेल. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर पद्धतीने इतकं छान फूल बनलेलं आहे. आज फक्त पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवसातच दत्तगुरूंनी इतकं सुंदर अनुभव, इतकी सुंदर गोष्ट दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे दत्तगुरूंची स्थापना केलेली आहे. त्यानंतर तिथे दत्तगुरूंचा फोटो आहे. आपण स्थापना, जसं मी तुम्हाला दरवेळेस सांगते की आपल्याला पूजा कशी मांडायची आहे, खूप सोप्या रीतीने आपल्याला पूजा मांडायची आहे. तर इथे जसं तुम्ही बघू शकता, मी जसं आमचा एक जो फोटो आहे वरती ज्याची स्थापना करायची होती, बघू शकता तुम्ही इथे दत्तगुरूंचा फोटो जो आहे तिथे तो काढलेला नाहीये, तो वरतीच आहे, त्याच्यामुळे तिथे हार त्यांना घातलाय. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता माझ्याकडे जो फोटो होता, जे मी माझ्या पूजेत वापरलं होतं, म्हणजे माझ्या पूजेत जसं मी मांडलं होतं तसंच पद्धतीने दत्तगुरूंचा फोटो, त्यानंतर एक कळस ज्यामध्ये दत्तगुरू विराजमान आहेत, दुसरा कळस म्हणजे मंगल कलश ज्याच्यामध्ये आपण कळशाची स्थापना केलेली आहे, मधी विडा ठेवलेला आहे. विडा खूप महत्त्वाचा आहे कारण तिथे गणपतीचं स्थान असतं, तर ते विडा आणि गणपतीचं स्थान, देवाला प्यायला पाणी, खडीसाखर, फळ, तुपाची निरांजन आणि माझ्याकडे हे गुरुचरित्र जे आहे जे मी वाचलं होतं आणि अजून एक गुरुचरित्र जे आहे जे माझे मिस्टर वाचतायत ते म्हणजे हे गुरुचरित्र तुम्ही बघू शकता.
तर हे वाचनासाठी आहे आणि त्याची ते अजून एक घरात असल्यामुळे त्याची सुद्धा पूजा व्हायला हवी, कारण दोन ग्रंथ असल्यामुळे त्याची सुद्धा पूजा व्हायला हवी, म्हणून हा ग्रंथ सुद्धा इथे ठेवलेला आहे. तर ह्या पद्धतीने साधी मांडणी केलेली आहे. जर ग्रंथ नसेल तर तुम्ही इथे बाकीच्या गोष्टी म्हणजे तुम्ही फळं ठेवू शकता, तुम्ही अजून जसं आरतीचं ताट आहे ते ठेवू शकता, काहीही हरकत नाही आहे. तिथे तुम्ही बाकीच्या गोष्टी उदबत्तीचं ताट, धुपाचं ताट अशा सगळ्या गोष्टी तिथे ठेवू शकता, काही हरकत नाही आहे. आणि दुसरा जो पाठ असतो तो नक्कीच ग्रंथासाठी वेगळा असायला हवा. दरवेळेस ग्रंथाचा जो पाठ आहे तो वेगळाच असायला हवा, त्याच्याशिवाय दुसरा नस नाही पाहिजे. तर ह्या पद्धतीने आपली मांडणी आज झालेली आहे. खूप सुंदर पद्धतीने गुरुचरित्राचं पारायण परत एकदा सुरू झालेलं आहे. आणि ह्या पद्धतीने मला पारायण करून म्हणजे हे पारायण माझं नाही आहे. आता याच्या शेजारी इथे आता उद्या नवनाथाचं पारायण इथे मांडणी होणार आहे, तर त्याची मांडणी उद्या मी तुम्हाला दाखवेल. तयारीची सगळी सामग्री इथे ठेवलेली आहे, म्हणजे उद्या सकाळी उठले की पारायणाला सुरुवात करेल. शुक्रवारी, गुरुवारी किंवा शुक्रवारी आपण नवनाथ पारायण सुद्धा करू शकतो. आजच मला करायचं होतं पण याची सगळी तयारी करून द्यायची होती मला, त्यामुळे मला जमलं नाही. आणि आज पहिलाच दिवस होता त्यांचा वाचनाचा, त्यामुळे पहिला दिवस थोडासा मोठा जातो कारण त्यामध्ये अध्याय मोठे आहे, वेळ लागतो. त्यामुळे मी आज न गडबड करता शुक्रवारी जी आहे नवनाथांची जी पूजा आहे ती मांडणार आहे आणि ह्याच्या शेजारी ती पूजा राहणार आहे. अखंड दीप जो आहे तो दोन्हीसाठी तसाच ठेवणार आहे, कारण दुसरी समय तिथे नाही लावणार, एकच समय आहे. कारण जागा इथे बघा, हा जो इकडे तुम्ही दिसतोय तुम्हाला हा बेड आहे, पण ह्या बेडवर म्हणजे हे सगळं याच्या देवाचंच सामान आहे, त्यामुळे ह्याचं काही असं वेगळं हे नाही. खूप छोटासा बेड आहे, तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये सगळं देवाचं सामान आहे. तर त्या पद्धतीने असं गुरुचरित्राच्या पारायणाची मांडणी आपण करत आहोत. बघू शकता किती सुंदर पद्धतीने किती सुंदर दिसत आहे. सगळ्या गोष्टी जेव्हा आपण बघतो तेव्हा खूप सुंदर दिसतात आणि खूप छान वाटतं जेव्हा आपण असं काहीतरी आपल्या घरात करतो आणि खूप प्रसन्न वाटतं. अगदी असं वाटतं की दत्तगुरूंचा वास आहे आपल्या घरात आणि आहेच, त्यामुळेच आपल्याला सगळ्या गोष्टी इतक्या सुंदर वाटतात. तर या व्हिडिओमध्ये मला तुमच्याशी एवढं शेअर करायचं होतं की आज काय होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपल्या दिव्यामध्ये फूल तयार झालेलं आहे ते मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. तर तुम्ही अजूनही मी तुम्हाला परत एकदा दाखवू शकते की किती सुंदर पद्धतीने फूल तयार झालेलं आहे आणि अशी फलश्रुती आपल्याला दत्तगुरू देतच राहावं आणि त्या दत्तगुरू देतच राहावे आणि आपल्याला खरंच छान वाटावं हीच विनंती. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कळवा. भेटूया परत पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरु श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.